ग्राहकांकडून सेवा शुल्कच्या नावाखाली लूट करणाऱ्या बँक ग्राहकांना सेवा देण्यात मात्र कमालीच्या उदासीन आहे. आज स्टेट बँकेच्या काही शाखांमध्ये सर्व्हर डाऊन असल्यामुळे कारणं पुढे देत ग्राहकांना तात्काळ ठेवले गेले. शहरातील प्रमुख बँकांमध्ये व्यवहार आज सकाळी काही तास ठप्प होते. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अनेक शाखांमधील सर्व्हर डाऊन असल्याने सोमवार या पहिल्या दिवशीच मोठा फटका ग्राहकांना बसला. ग्राहकांचे कोणतेच काम आज झाले नाही, त्यामुळे त्यांची मोठी अडचण आज ग्राहकांना झाली. बँकिंग यंत्रणा ठप्प असल्याने ग्राहकांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. संगणक प्रणालीमध्ये बिघाड असल्याने कारणं पुढे करत बँकिंग प्रणाली किती ढिसाळ झाली आहे याचा अंदाज ग्राहकांना आला. मोठ्या प्रमाणात सेवांसाठी मात्र कुठलीही पर्यायी यंत्रणा उभी करत नाही, त्यामुळे ग्राहकांचा वेळ आणि श्रम वाया जातात. उठसूट ग्राहकांच्या खात्यातून विविध सेवांसाठी पैसे वळते करणाऱ्या बँका ग्राहकांना सेवा देण्यात मात्र काटकसर करताना दिसतात. स्टेट बँकेच्या अनेक शाखांमध्ये आज सकाळी संगणक प्रणाली सर्व्हर डाऊन असल्याने ग्राहकांचे कामे झाले नाही, अशी ओरड ग्राहकांची होती. एटीएम सेवासाठी बँका मोठ्या प्रमाणात पैसे ग्राहकांकडून वसूल करतात, पण शनिवार रविवार सुट्ट्यांच्या दिवशी प्रमुख राष्ट्रीयकृत बँकांच्या एटीएममध्ये पैसे नसतात. ग्राहकांना वेळेवर पैसे मिळाले नाही, याला कोण जबाबदार आहे असा प्रश्न आहे. राष्ट्रीयकृत बँका आणि ग्राहकांची केवळ लूट करणार आहे काय, असा प्रश्न विचारला जात असून या सर्व गोष्टींवर ग्राहक संघटनांची चुप्पी स्पष्टपणे अधोरेखित करते.
प्रवेश सूचना नर्सिंग कोर्सेस महाराष्ट्र शासन मुंबईद्वारा मान्यताप्राप्त व महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व परावैद्यक शिक्षण मंडळ मुंबईद्वारा संलग्नित. A N M G N M कालावधी दोन वर्ष, कालावधी तीन वर्ष. पात्रता बारावी पास, कला, वाणिज्य व विज्ञान. अभ्यासक्रमाचे माध्यम मराठी व इंग्रजी. महात्मा फुले नर्सिंग कॉलेज, सिद्धिविनायक हॉस्पिटलच्या बाजूला, नवीन बस स्टँडच्या मागे, अकोला. मोबाईल नंबर नऊ चार दोन दोन एक पाच पाच एक सहा आठ.